चांदवड तालुक्यात अवकाळी पावसाचा तडाखा, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. चांदवड तालुक्यातील कातरवाडी, वडगाव पंगू, निंबोळे, तळेगाव रोही, विटावे आणि परिसरातील गावांमध्ये बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास जोरदार वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी वर्ग चिंता व्यक्त करत आहे. कातरवाडी येथील शेतकरी भागवत झालटे यांच्या शेतातील जनावरांचा चारा वाऱ्यामुळे उडून गेला व जमिनीवर सपाट झाला. याचबरोबर मका पीक ओलसर झाल्यामुळे त्याच्यावर रोगराई निर्माण होण्याची शक्यता झाली आहे. तळेगाव रोही येथील शेतकरी दत्तू मतसागर यांच्या शेतातील कांद्यामध्ये पावसाचे पाणी घुसल्याने कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पाण्यामुळे कांदा कुजण्याची शक्यता असून शेतकऱ्यांच्या मेहनतीवर अक्षरशः पाणी फिरले आहे. तालुक्यातील भागात वाऱ्यासह गडगडाट, विजांचा कडकडाट आणि मुसळधार सरी पडल्या. काही ठिकाणी झाडे, वीज वाहक तारा यांनाही फटका बसल्याची माहिती स्थानिकांकडून मिळाली आहे. शेतकरी वर्गाचे म्हणणे आहे की हंगामी पिकांची कापणी सुरू असताना अशा अवकाळी पाऊस आला तर मेहनतीचे मोल शून्य होते. शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे.